शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? माझ्या Swapnapurti vlog या चॅनल तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूपच आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जाऊ मी अशा अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. आजचा दिवस हा रविवारचा आहे. माझी देवपूजा आवरलेली आहे. आज मटणाचा बेत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी कसा स्वयंपाक करते हे नक्की दाखवते, नक्की बघा. मी इकडे कुकरमध्ये कांदा टमॅटो फोडणी मारून त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरचे पेस्ट घालून मटण स्वच्छ धुवून ते त्यामध्ये टाकलेले आहे. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून खालवर करून त्यामध्ये आपल्याला एक भांडे भरून गरम पाणी ओतायचं आहे. त्याच्यानंतरनं मी इकडं रस्सा उकळल्यानंतरनं इकडे सुक्याची तयारी करत आहे. इकडे रश्श्याची तयारी करूपर्यंत मी इकडे मसाला वाटून घेतला. मसाल्यामध्ये मी कांदा टमॅटो भाजून टाकलेला आहे. आलं लसूण कोथिंबीर, तीळ, जिरं आणि खोबरं हे सगळं आपल्याला भाजून टाकून त्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मी आता इकडे सुक्याची तयारी करत आहे. सुक्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवून त्याच्यामध्ये कांदा टमॅटो आणि आपला जो मसाला वाटलेला होता तो चांगला तेल सुटूपर्यंत भाजायचा आहे. त्यामध्ये चटणी, मीठ, गरम मसाला, मटण मसाला हे सर्व टाकून आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे आणि तेल सुटूपर्यंत आपल्याला मसाला खालवर परतून भाजायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या रश्श्याला उकळी आल्यानंतर त्याच्यातलं मी अळणी पाणी काढून त्यामध्ये मटणाच्या फोडी काढून टाकत आहे. इकडे माझा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आजच्या स्वयंपाकामध्ये आणि पाणी, रस्सा, जिरा राईस, कांदा, टमॅटो, लिंबू आणि सुक्का आणि भाकरी. हा माझा आजचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.